लोकआनंद प्रतिष्ठान लोणंद व मीडिया पार्टनर News eighteen Parivartan आयोजित लोणंद फेस्टिवल दोन हजार चोवीसमध्ये आपलं सहर्ष स्वागत. यावर्षीच्या लोणंद फेस्टिवलच्या जोरदार तयारीसाठी नामांकित कोरिओग्राफर खुशाल चांगरे यांच्या मार्गदर्शनाखाली गरबा व दांडिया प्रशिक्षण लोणंद फेस्टिवल ग्राउंडवर देण्यात येत असून दोन तारखेपर्यंत सर्व महिलांना मोफत प्रशिक्षणाची सोय करण्यात आली आहे. यावर्षी सातारा जिल्ह्यातील भव्य असा महोत्सव लोणंदकरांना पाहावयास मिळणार आहे. लोणंद फेस्टिवल दोन हजार चोवीसमध्ये नवरात्री उत्सवात गरबा दांडिया खेळण्याचा मनसोक्त आनंद मिळवण्यासाठी आजच आपला ऑनलाईन फॉर्म भरून घ्या. प्रवेश फक्त एक तारखेपर्यंतच दिले जाणार असून मर्यादित प्रवेश असल्याने आपला प्रवेश निश्चित करा. कोणालाही मोफत प्रवेश मिळणार नसून ऑनलाईन फॉर्म भरणारे व हातात लोणंद फेस्टिवलचा बँड असणाऱ्यांनाच प्रवेश दिला जाणार आहे याची नोंद घ्यावी असे आवाहन करण्यात आले. अधिक माहितीसाठी प्राजित परदेशी व News eighteen परिवर्तनच्या संपादिका सौ प्रज्ञा संतोष खरात यांच्याशी संपर्क साधावा.